हाय फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे वटपौर्णिमा आणि बायकोंचा खास सण आहे आपल्यासाठी.
बायकोंचा नाही, बायकांचा.
बायकांचा खास <laughs> बायकांचा खास सण आहे आणि खास नवऱ्यासाठी वड्याला फेरे मारतात आहे का नाही. आणि बायको आज खूप छान नटलेली, नटून नटून नुसते फिरू राहिली, इकडे तिकडे पळू राहिली.
हम्म. थांबा, हळदी कुंकू घेऊन येते.
तर आता इकडे चालू आहे ताट भरायचं काम. दादा पण हेल्प करतोय. वा रे दादा, दादाचं काय काम चालू आहे काय माहिती. तर चला आता यांना घेऊन जातो वडाच्या पूजेसाठी. मला पण म्हणतात फेरे मारू लागा वड्याला, पण मी कसं काय फेरे मारणार, त्यांनी फेरे मारायला पाहिजे ना आपल्यासाठी, आहे का नाही.
बरं बरं बरं.
तर आता इकडे काय घेतलेले सुरेखाने आंबे घेतलेले, फुलं घेतलेले, गूळ, पुन्हा काही खोबरं घेतलेले, तेल, तूप.
हम्म.
त्याच्यामध्ये काय आहे?
ते दूध आहे ना, या वाटते पेल्यात वतायचं आहे, पण सांडेल ना आता टू व्हीलर.
दूध, दूध घे, दूध आहे. हां
का बोलवलं होतं?
तू एखादा दिवा घे ना मला.
घे ना.
नाही माहित नाही, जाऊ
आणि आता वाजलेले पावणे दोन आणि दोनचा टाइम आहे. फटाफटावर का ना मॅडम.
तुझा ना.
तर मला आता म्हणत असतील आला नाही आला नाही.
तर मला आहे ना ही साडी आणि हा ब्लाऊज कसा दिसतोय सांगा, कारण मिस्टर म्हणले अजिबात चांगला दिसत नाहीये.
छान दिसते ना.
मूड ऑफ करून टाकला त्यांनी माझा आले आलेच. म्हणजे काय घातलं आज हे
नाही नाही मस्त आहे, छान दिसते.
आता शिका.
हम्म
आणि मग आले आले काय झालं मग तुम्हाला?
आल्या आल्या म्हणलं छान आहे,
काय नाही म्हणले, काय घातलं तुला अजिबात चांगलं दिसत.
भारी दिसत.
पूजा करायला ताट वगैरे रेडी केलंय आणि निघाले आता.
इकडं आम्ही पण
तिकडं तुम्ही पण आहे का? तुम्ही तर पहिलं लागशाल ना मग जोडीला, कसं कोण हे करतं.
हम्म, चला काय भाऊ?
तर आता इथे आलेले वडाची पूजा करायला अनुष्का, मी आणि अनुष्काचे पप्पा आले होते आमच्यासोबत. आम्हाला घेऊन आले होते टू व्हीलरवरती ते. आणि त्यांचा लंच ब्रेक पण संपला होता, पण त्यांनी अर्ध्या तासाचा अजून वाढून घेतला. तर इथे मी पूजा केली, वडाला फेरे मारले आणि सात जन्म हाच नवरा मिळू दे अशी प्रार्थनासुद्धा केली. तर मला गजरे लावायचे होते, पण आम्हाला गजरेच भेटले नाही, त्यामुळे मी गजरे लावले नाही.
बघा बायको एकदम नटून थटून आहे आणि सकाळपासून सकाळपासून नटून थटून आहे आणि मला म्हणते तुमच्यासाठी एवढा मी उपवास धरला दिवसभर निरंकार.
सकाळपासून नाही तुमचा तुम्ही आता मेकअप खराब झाला उतारताय हा ना,
ह्या जन्मात तरी व्यवस्थित राहा ना बाई माझ्याशी. आज उपवास धरलाय ना.
तुम्ही व्यवस्थित राहा माझ्याशी व्यवस्थित.
हो. तर आज मस्तपैकी आम्ही दुपारी लंच टाइम मध्ये आलो होतो घरी, तर मस्तपैकी पूजा वगैरे करून आणलो. तर मित्रांनो आता इकडे सुरेखाचं चालू आहे स्वयंपाकाची तयारी.
आज पुरणपोळी बनवायची मिस्टरांचा
आणि आज सकाळपासूनची रुटीन आहे. सकाळपासूनच मला रात्रीच सांगत होती उद्या कामाला जाऊ नका, सुट्टी घ्या, ऑफिसला सुट्टी घ्या. तर पण मला जावं लागलं आणि बारा साडेबारा वाजता लंच टाइममध्ये आलो.
घेतली नाही म्हणून संध्याकाळी पोळ्या करायला गेले.
तर तेव्हापासून मला आज जेवणसुद्धा भेटलं नाही आज मला.
बटाट्याची चटणी चपात्या कोणी खाल्ल्या? अजून टोपल्यात बसायला बटाट्याची चटणी चपात्या
हा पण तो उपवास झाला म्हणलं, मग मी म्हटलं मी पण उपवास धरतो आज.
इथं बसून कोणी खाल्ले? शूट काढायला लागत होतं का? त्यांना पाहिलं
ते काय थोडंसं उगाच आपलं नैवेद्य म्हणून खाल्लेलं आहे.
हा ना?
आणि आमच्या यशला सायकल शिकायची आहे, त्याला सायकल शिकवायला कोणी घेत नाही आहे आणि त्याला रविवारी सायकल शिकवायला न्यावं लागेल, कारण आमच्या इथं जरा आहे ना रस्ता अवघड जवळ आहे, त्याला डायरेक्ट मेन रोडला न्यायचं का रे यश?
आज काय आम्हाला मागच्या वर्षी साडू आणि आम्ही सर्वांनी एक एकत्र येऊन मस्त धमाल केली होती आहे ना, मस्त धमाल केली होती, साडू मेवणी वगैरे सर्व होते.
हा ना, गेल्या वर्षी हा त्यांची मम्मी पण होती, दोन्ही दाजींची मम्मी पण होती.
हा, आणि या वर्षी ते गेलेले आता कोळपेवाडीला, वीरा लहान आहे त्यामुळे काय
हा त्या मला झाल्या पूजा पुरतं येऊन जा वाटल्यास.
पूजापुरती येऊन जा.
हा म्हणजे या म्हणजे पूजा बिजा करा वापस जा.
त्यांना म्हणायचं ना मग आपल्या जुन्या जागेवरती संगमनेरला तुम्ही या इकडे, मग
वीरा लहान आहे ना, नाही तर ते झाले असते.
काय फोर व्हीलर मध्ये बसून यायचे त्यांना काय उलट ना जुन्या जागेवरती मस्त वाटतं रील्स फोटो वगैरे काढायला, आहे का नाही.
मग वीरा लहान आहे, वीरा लहान आहे ना, ते पटकन आले असते.
तर इकडं सुरेखाचं चालू झालंय आता पोळ्यांचा स्वयंपाक करायचा आहे आम्हाला.
हा आंबा रस करायचा, आंबा
आंबेरस आंबरस आणि पोळ्यांचा स्वयंपाक आहे, आंबरस आणि पोळ्या करायच्या आहे. तर आज मस्तपैकी आमची सुरेखा नऊवारी साडीमध्ये छान दिसते, नऊवारी साडी घातलेली.
असं का हम्म नऊवारी नाही, नऊवारीच घालायचा प्लॅन चालला होता, पण मागून मी कॅन्सल केला.
हम्म
मला नऊवार नाही, मी नऊवार आता पूजेला घालणार आहे.
हा ना, हा ना.
कोणत्या माहिती का, घरभरणीला म्हणून
आणि महत्वाचं म्हणजे चौदा पंधरा वर्ष लग्नाला झाले, आज पहिल्यांदा पाया पडलेली माझ्या.
सोळा वर्ष झाले लग्नाला,
सोळा वर्ष झाले पहिल्यांदा आज माझे पाया पडलेली आणि मी खूप छान आशीर्वाद दिलेला आहे तिला.
सोळा वर्षाचा संसार आहे आपला.
सोळा वर्ष तू आज कसं वाटलं तुला पाया पडावं नवऱ्याच्या?
मागच्या वाट पौर्णिमेला तर व्हिडिओत पाया पडेल, आज तरी बिना व्हिडिओत पाया पडेल.
मला आठवत नाही मागचं काय, रनिंग मधलं आठवतं मला.
मागचा व्हिडिओ दाखवते ना मी तुम्हाला.
हो ना. तर आता चला मी पण हेल्प करतो सुरेखाला. उपवास आहे सकाळपासून तिला, निरंकार उपवास झालाय नवऱ्यासाठी,
मग निरंकार नाहीये, चहा घेतलाय.
फक्त चहा घेतलेला आहे.
निरंकार कशाला म्हणते माहितीये का?
हा
पाणी पण नाही पिणे, काहीच नाही.
हा पण आता तू निरंकार धरलेला आहे उप म्हणजे आता उपवास धरलेला आहे काय न खाता, तर मग मी पण हेल्प करतो थोडा, आहे का नाही, थोडंसं हेल्प करतो तुला.
हम्म चला दादू.
हम्म. पण वड्याला फेरे घालताना काय म्हणले माझ्या नावाने, काय म्हणले असेल ना?
हम्म मी काहीच म्हणत नसते, देवाला सगळं कळतं मनातलं. मी फक्त पूजा करायचं काम करते.
बापरे, लोकांच्या बाया आता किती का आता शेजारी बाया बोलत होत्या, सात जन्मी हाच नवरा भेटो असं म्हणत होत्या, तू काहीच बोलली नाही माझ्याबद्दल.
देवाला माहितीये काय पाहिजे आपल्याला. देव आपल्याला जे चांगलं असतं ना चांग चांगलंच करतो आपल्यासाठी.
मला तर खूप अपेक्षा होतं, म्हणलं बायकोने आपल्यासाठी चांगलं मागितलं असेल काहीतरी, विश मागितलं असेल काहीतरी म्हटलं.
मग मागितलंय मनात ठेवायचं असतं, सांगायचं नसतं. सांगायचं नसतं, मग मनात ठेवायचे असते.
हा नक्की मागितले का पण?
मागितलंय मग मला वाटत
मला धाकधूक वाटते जरा थोडी. तर चला आता इकडे लावलेली डाळ पण सुरेखा विसरलेली कुकरचं आता झाकण लावायला. कुकरचं झाकण नाही लावलं.
लावायचे ना ते पाणी असतं ना, उतू नाही जात उकळल्या.
बायको विसरून गेली होती कुकरचं झाकण लावायला, तर डाळ उकळली आहे तोपर्यंत आता आताशी झाकण लावलेलं आहे.
हा, असं काही नाही, पाणी उकळे आले उतू नाही जात. आता काय करू, कांदा भाजायला घालते.
चला आता कांदा भाजायला टाका सारासाठी, आमटीसाठी. काही ठिकाणी सार म्हणतात, काही ठिकाणी आमटी म्हणतात.
कटाची आमटी.
कटाची आमटी.
आणि मिस्टरांना मी डिझाईनच्या बांगड्या सांगितल्या होत्या, ते प्लेन घेऊन आले. त्याच्यात एक फुटकी निघाली काचला निघाली.
प्लेन म्हणजे काय, चॉकलेटी आणल्या आणि ग्रीन आणल्या, दोन प्रकारच्या आणल्या ना, हिरव्या आणि चॉकलेट.
पण डिझाईनच्या आणा म्हणलं होतं ना,
डिझाईनच्या आवडतात का?
मग असे चमकीचे डिझाईन
त्यापेक्षा तू टोटल चॉकलेटी घातल्या असत्या तर आणखी भारी दिसल्या असत्या. खरंच चॉकलेटी घालायला लागत आता. मध्ये ना त्याला सेपरेटर टाकायला लागत होतं, मध्ये दे ना त्याला आहे ना त्या मध्ये बांगड्या टाकायला लागत होत्या.
असे छान दिसते, राहू दे ना, शायनिंग आणा.
सेपरेटर टाकलं असतं, पुढं हिरव्या आणि पा पाठीमागे चॉकलेटी, असं कॉम्बिनेशन खूप छान दिसलं असतं.
हा, असं काही काढायचं नसतं.
तर आता सुरेखाने इकडं कांदा भाजायला टाकलेला आहे.
तर काय नाही.
तर आता इकडे डाळ शिजलेली आहे, आंबे इकडे धुवून घेतले मस्त. इकडे कांदा कापून ठेवलेला आहे सुरेखाने. आता भज्याची तयारी चालू आहे इकडं. तर इकडे गूळ पण बारीक करून ठेवलेला आहे पोळ्यांसाठी. इकडे तांदूळ पण निसून ठेवलेले आहे, कांदा पण भाजलेला आहे. आता आमटीचा मसाला पण रेडी झालेला आहे, खोबरं, आलं, लसूण.
पातळ भाजी करू का?
तर मस्तपैकी आता इकडं तांदूळ घेतलेला आहे.
हा, नाही करीत गोल गोल.
तर अनुष्का दिदी बघा इकडून दिस खिडकीतून दिसते तुम्हाला, भांडे घासू राहिली.
भांडे घासू राहिली तिकडं. ती काय सांगू राहिली माहिती तुम्हाला?
हा,
पातळ भजी कर, पातळ
पातळ भजी म्हणजे एकदम स्मूथ होतात ना खाण्यासाठी एकदम.
स्लाइस सारखे, स्लाइस सारखे कर, गोल गोल नको करू.
हा, कांदा भाजी. तर आता माझ्याकडे काय काम आहे तुझं सांग. तर मुली आता इकडे आलेल्या आहे मस्तपैकी, भांडे वगैरे खूप हेल्प करतात मुली.
तुमच्याकडे सगळं काम आहे, पण दुसरं काय काम?
तर दोघींनी भांडे वगैरे घासलेले आहे आणि आता इकडे भांडे ठेवतात ते.
भाजीत पीठ कोण खरीद ग तुमच्या
वा, आणि आता अनुष्का म्हणते मी माझ्या हाताने भजे बनवणार आहे. अनुदी म्हणते माझ्या हाताने भजे बनवणार आहे.
हा
वाव, मस्त छानपैकी. तू भजे बनव आणि तनु पोळ्या बनवी, जमेल का? तर आता अनु आता त्याच्या मम्मीला खूप हेल्प करते.
भाजीत पीठ खरं किती गोवा टाकला.
तर इकडं आंब्याचा आंब्याचा रस तू कर ना बेटा, आंबे रस रस कर.
रस करते का तुला भाजी येतो रस आहे त्यांच्यात.
हा छान रस कर, करतोय आता रस.
मी भाजीत पीठ खरेदी तसं मी कांद्याची हाती वाशी मग ते बी कर.
मग हात धुवून घे, थोडा मेकअप करून वाटतं.
मला अशी पिलपिले नाही करते. मेकअपची काही गरज नाही. पिलपिले नाही करते. दाबायचं ना तसं, हा जोरात दाबायचं जरा, जीव खाऊन जीव खाऊन कशी दाब्या बुका आली ती तसं.
हा तर अनु चालली आता इकडे रस बनवायला घेतला तिने.
हम्म, जमलं का? घ्या एक पातेलं घ्या, बसा खाली.
थोडं शिकव तिला कसं करायचं.
तिला येतो मग तिला सगळं येतं, तुम्ही तिला इग्नोर नका करीत जाऊ.
हो का, कोळपेवडील तेच करत होती. वाव, खूप हुशार मुलगी. Wow, very good very good बेटा. इकडे सुरेखाची खूप जोरात तयारी चालू आहे.
तुम्ही ना कॅमेरा ठेवा जरा, भात बीत लावा, ते आमची मसाला वाटा.
सुरेखा आता मला डायरेक्ट म्हणते तुम्ही आता कॅमेरा ठेवा आणि भात लावला का. अगं मी पण करू लागणार आहे, पण आता तू पण करताना मला थोडंसं वाटतं.
टाइम झाला इथं किती
आज जरा छान छान साडी घातली म्हणून वाटतं बायकोचं कौतुक करावं, सारखं कॅमेरा धरून बसावा.
ते काय सारखं कॅमेरा काम वाटत काम
नाकात नथ घातली ना आणि नथीला सारखे झटके मारते, त्याच्यामुळे वाटतं थोडं दाखवा.
काम वाटत काम.
वा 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 वा, काय नथ आहे आणि काय नथीचा झटका आहे, बापरे.
मेरी शादी की हो, लग्नाची ना ते त्याला साज बसून आणा चांगला नवा साज जुना झाला.
आणि लग्नाची नथ आहे. हम्म हम्म मोठी नथ जरा लांब नथ करायची की चांगली लांब, म्हणजे असं खाली जेवताना बिवताना पाणी पिताना असा झटका हाणायचा वरती, मान अशी पिरगळली पाहिजे. <laughs> हा तशीच नथ करतो तुला एक.
ते जमेल त्याला.
तर आता सुरेखा इकडं पुरण वाटती, पुरण मस्तपैकी परतून दिलेलं आहे मी तिला
हम्म.
हे राहिलंय आंबे.
छानपैकी. पुरण आता वाटून घेते पुरणाच्या आता.
हा पीठ मळायचं
तर इकडं आता स- अनुने मस्तपैकी रस बनवलेला आहे, खूप छान रस बनवलेला आहे अनुने आज, एकदम घट्ट घट्ट आहे मस्त, एकदम घट्ट घट्ट बनवलेला आहे. तर इकडं कुरडया काढलेले आहे, इकडं आता भात शिजलेला आहे आणि इकडं वाटण वाटून घेतलेलं आहे.
ऐक ना,
तर आता अनु दीदी बनवते इकडं मस्त आमटी, कटाची आमटी. तर मस्तपैकी इकडं मसाले बिसाले गरम तिच्या हाताने काढून घेतले तिने, मसाले ॲड केलेले आहे. आता
तेच नाही
कमी करू का? मस्त मसाले परतून घ्यायचे,
पाणी टाकायचं थोडं पाणी बिणी आले काय का बरं पाणी
मग तर मी माझ्या हाताला पूर्ण धुवून काढ.
छानपैकी मसाल्याला तेल सुटलेलं आहे.
हा हा दोन पाणी
सुरेखाचं झालेलं आहे आता इकडं पुरण मस्त छानपैकी वाटून झालेलं आहे. सा डाळीचं पाणी टाकलेलं आहे आता.
मस्त वाट.
देते बॅग मध्ये.
आणि दीदीच्या हाताला मस्त आहे का चव आहे, तरी बिरी भारी.
हा तिच्या हाताला सगळे चव आहे.
माझ्याला हे कोथिंबीर
दे टाकून तेवढी, हम्म, हे टाक.
तेवढी ती काय ती कापू ना
वा, आता सुरेखाने घेतलं इकडं कुरडा आणि पापड तळायला.
चेक करून घेतला आधी कोरडाई टाकून.
हे कुरडा चेक किया है अभी,
आज लय छोटे छोटे कोरडाई आहे कसं काय?
तुकडे आखे त्याचे.
हा का कोरडाई आणावं आपल्याला इथून.
कुरडे कशा आहे
तेव्हा कशा अंगावर सगळ्या कोरड्या.
मस्तपैकी छान कुरड्या तळलेल्या आता.
मला मोबाईल नाही देती. नाही. हा.
तर आता सुरेखा इकडे पोळ्या लाटती, मस्तपैकी गोल राऊंडमध्ये पोळी लाटलेली.
तुपाचं फिरवलं का?
तर इकडे हा तूप पण टाकले. आता अनुष्का दिदीने इकडे नैवेद्य भरलेले, तर नैवेद्य घेऊन आता देवाला दाखवायला चाललेले. देवाला इकडे नैवेद्य दाखवतात. इथं आमचं देवघर आहे, तर इकडे देवाला नैवेद्य ठेवलेलं आहे, तुळशीला नैवेद्य ठेवू राहिली आता.
छोटे डिशेस नाही ठेवलं.
हा ठेव तिथं, चल काय नाही होत, राहू दे चल. हां तिथं तुळशीला ठेवलेलं आहे नैवेद्य.
बाहेर जायचंय का?
नाही नाही इकडं मम्मीच्या तिथं देवीला, बस बस इथं ठेवायचं देवीला. हे वरती ठेवून येतो ना जा डिशमध्ये. तर एक नैवेद्य आम्ही वरती ठेवत असतो, पाच पावली देवांना सर्व. एक नैवेद्य आता आम्ही इथं देवीला ठेवतो, अन्नपूर्णा मातेला ठेवतो, त्या देवीला एक नैवेद्य ठेवतो आम्ही. सुरेखाची पोळी खूप छान फुगलेली आहे आता, वाव किती छान फुगलेली, व्हेरी गुड पोळी. वा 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 वा.
तर एक नाही उद्या मस्तपैकी स्वयंपाक रेडी झालेला आहे. तर इकडे आता घट्ट घट्ट रस बनवलेला आहे अनुदिदीने, आमरस बनवलेला आहे अनुदिदीने मस्त.
पोळी घे बाळा त्याच्यात.
तर आता इकडे सुरेखा एक ताट बनवती मस्तपैकी. राईस पण शिजलेला आहे छानपैकी. आणि आता आमटीची तर एवढी भारी तरी आलेली तिला, आमटीची तरी आता दाखव सुरका.
आ
वा वा वा, बघा ही आमटी अनुष्काने बनवलेली आज, एकदम कोल्हापुरी झटका आहे, संगमनेरी झटका आहे आमचा, संगमनेरी झटका.
हम्म.
वा काय आमटी बनली आज, वासच लय भारी आलाय आमटीचा आज, एवढी भारी तरी.
ते तरी ते तरी
इकडं मस्त एक ताट काढा. इकडं मस्त भजी कुरडई, सुरेखाने मस्त छान भजी बनवलेले हॉटेल टाईप.
लिंबू आहे का काय बरं?
तर इकडं मस्तपैकी पोळ्या झालेल्या आहे आता.
आहे ना, लिंबू आहे फ्रीज.